आजी, अजून काय काय कामं करतेस अजून?
लोटून झाडून काढतो मी घरातलं.
अजून लोटून झाडून काढतेस?
हा, सगळं.
नमस्कार मित्रांनो, मी हरीश गुरव आणि पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, हर्दखळे गावातील धनगरवाडी येथे आपण आता जाणार आहोत आणि तेथे जाऊन तेथील जुन्या पद्धतीची घरं व तेथील राहणीमान आपण पाहणार आहोत. तर चला तर मग जाऊयात. तर मित्रांनो, हा डांबरी रोड आहे आणि इथून हा कच्चा रस्ता स्टार्ट होतो. तर कच्चा रस्त्याने जाण्यासाठी 4 ते 5 मिनिटं लागतात. तर चला तर आपण जाऊयात. तर मित्रांनो, धनगरवाड्यातील लोकांना पाण्यासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी इथे टाकीची सोय आहे इथे. तर टाकी इथे बसवलेली आहे. या टाकीतील पाण्याचा त्यांना योग्य प्रमाणात वापर करता येतो. तर मित्रांनो, आता आपण खालून चालत आलेलो आहोत. तर आता थोड्याच अंतरावरती इथे धनगरवाडी येणार आहे. तर आता आपण पुढे जाऊयात. कोण आहे घरात?
हा हा, आम्ही आहे.
काय म्हणताय?
कुठे राहताय तुम्ही?
आलो तुमच्याकडे जरा, म्हटलं येऊया तुम्ही फेरी मारून.
पाणी वगैरे पाहिजे काय?
पाणी द्या थोडं.
आई, पाणी आहे थोडं.
काय म्हणताय बाकी मग ठीक ना?
हा, बाकी ठीक.
तर मित्रांनो, जुन्या काळातील परंपरा अजून इकडे चालू आहेत की बाहेरची कोणी व्यक्ती आली, बाहेरचं कोण पाहुणं व्यक्ती किंवा बाहेरची कोणी माणसं आली तर त्यांना पाणी देण्याची अजून इकडे परंपरा तशीच आहे. तर मित्रांनो, आता आपण धनगरवाडी इथे आलो आहे. तर दादा, तुझं नाव काय?
माझं नाव वैभव पांडुरंग कोकरे.
वैभव पांडुरंग कोकरे हे आपल्या परिचयाचेच आहेत. तरी त्यांना आपण थोडक्यात काहीतरी माहिती इथली विचारूयात. मग वैभव कोकरे, तुम्ही इकडे तुम्ही घरी आता किती माणसं असतात?
आम्ही 4-5 माणसं आहेत घरी इथे.
चार पाच माणसं घरी.
आई, वडील, बहीण आहे आणि चुलते असतात.
अच्छा, हे तुमची आई का?
ही आई माझी आणि वडील आहेत आतमध्ये घरी.
अच्छा, बसा ना, बसा. तर वैभव, मला सांग की बाकी सध्या म्हणजे तुमचे आता राहणीमानात इकडे आता काय सध्या म्हणजे कसं चाललंय आपलं तुमचं जीवन?
आता राहणीमान, आता आमची शेती झाली आणि आता हेच राहणीमान आता काय, आता गुराकडे घरी सकाळची गुरं सोडायची, दुपारी असे जेवण बिवण करायचं आणि संध्याकाळी ती गुरं आली की ती व्यवस्थित गुरांचं हेच गुरं सांभाळणं हेच आमचं मेन म्हणजे काम असतं घरी जास्त.
मग साधारण तुमची शेती किती आहे?
आमची जवळजवळ एक एकरच्या आसपास शेती आहे.
आणि दादा, तुमची गुरं किती आहेत?
आमची गुरं जवळपास 20 एक गुरं, 20 एक आहेत गुरं.
20 एक गुरं आहेत. मग आता रानामध्ये म्हणजे गुरं सोडून येतं की कोण गुरांकडे असतं?
नाही, आमचे गुराकडे आमचे काका असतात, ते गुरं व्यवस्थित चरवून व्यवस्थित आणतात संध्याकाळी.
मग ते पूर्ण दिवसभर रानामध्ये गुरं असतात?
पूर्ण दिवसभर, सकाळी 7ला सोडणार ते संध्याकाळी 5-5:30 पर्यंत येतात.
तर अशा पद्धतीने आपण यांची माहिती घेतली आहे. तर त्यांच्या आईंना काही प्रश्न विचारूयात. वेगळी या पुढे. तुम्हाला साधारणतः आई इकडे किती वर्ष झाली इकडे धनगरवाडीकडे?
धनगरवाडीकडे मला आता 50-55 आहे चालू.
50-55 वर्ष.
हा, 50-55.
मग तुम्ही इकडे राहणीमानात काय तुमचं म्हणजे कसं राहणीमान तुमचं चालू आहे इकडे?
तर राहणीमान म्हणजे आमचं, आम्हाला मुळात तर एक तरी पाणी नाही.
अच्छा.
असं आहे आमचं. आणि आम्ही डोंगरात जंगलात राहतो. हा, आणि गुरं बाळगतो आणि गुरं ती मी घरी जेवण करायला असते आणि दीर बारकं दीर ते गुराकडे जातात.
अच्छा.
हा, असं आहे.
असं साधारण तुमचं जीवन आहे.
हा, असं जीवन आहे. आणि आम्ही काय आपली थोडी भात शेती करतो.
अच्छा.
असं आहे.
तर साधारणतः आपण इकडे बघू शकता यांचं आपण राहणीमान कसं आहे ते. तर आई, तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तर आता आम्ही तर मित्रांनो, तर आता पुढील आपण घरामध्ये जाऊन आता समोरच्या घरामध्ये आजी राहते, त्या आजीला आपण आता प्रत्यक्षात भेटणार आहोत. तिचं वय साधारणतः 100च्या वरती आहे आणि तिच्याशी आपण आता थोडा गप्पा मारणार आहोत. तर चला तर मग जाऊया पुढच्या घरात.
तर मित्रांनो, आपण आता आजीच्या घरी आलोच आहे. तर आता आपण आजीची थोडक्यात माहिती घेऊयात. ही आजी म्हणजे आमच्या खूप परिचयाची आहे, कारण का ती कुठे गावात खाली आली तर आमच्या घरामध्ये ती कायमस्वरूपी येत राहते. तर तिची आपण आता थोडक्यात माहिती घेऊयात. तर आता आपण आजीची माहिती घेणार आहोत. चला तर मग. आजी, काय म्हणते बाकी, कसं आहे आता, बरं आहे ना?
हा, आता बरं आहे साधारण. मी म्हणते बरं आहे. आणि तू चांगला राहा आणि तुझं चांगलं होऊ दे, एवढंच सांगतो तुला.
तर आमच्याबद्दल आजीचे विचार पण चांगलेच आहेत, कारण का ते आमची परिचयाची आहेच. तरी पण आता आजीला आपण थोडक्यात प्रश्न विचारूयात. तुझं नाव कसं आजी पूर्ण?
पूर्ण माझं नाव गंगूबाई रवळनाथ शेळके.
गंगूबाई रवळनाथ शेळके. तर असं हे आजीचं नाव आहे. तर ते अजूनपर्यंत आमच्या गावापर्यंत खाली चालत जाते, चालत येते. साधारणतः 2 ते 3 किलोमीटर ती खाली चालत जाते गावामध्ये, गावातून चालत येते. तर तिची एवढी तंदुरुस्तपणा, म्हणजे या जुन्या पद्धतीने जे खाणं असतं ते खाऊन कशा पद्धतीने तंदुरुस्त आजी आहे ते आपण आपल्याला समोर दिसतच आहे. तर त्या आजीला विचारूयात की जे जुन्या पद्धतीने काय खाणं होतं जुन्या माणसांचं पूर्वीचं, ते आपण आजीला विचारूयात. तर आजी, तुम्ही पूर्वी असं काय खायचं म्हणजे?
आम्ही सरवट भात करायचो, नाचना करायचो, वरी करायचो, तीळ करायचो आणि ते आपलं एवढं आणून खायचं, खायचं आपलं. हा. तेच, एरी काय सुद्धा नव्हतं.
मग असं जुन्या पद्धतीने तुम्ही कसं जगत होता तेव्हा?
जगत होता काय नाही आम्हाला, काय नाही, परपटी आम्हाला काही नाही आहे. हो. ते गुराचे ताक तेवढं पियाचं आणि ते त्याच्या संग खायचं.
मग हे जुन्या माणसांचं खाणं बघा काय होतं, नाचणी, परत सरवट भात, आणि आजीने सांगितलं की ताकाबरोबर भात खायचा. ही जुन्यातली माणसं ताकाबरोबर फक्त पूर्वी भात खायची. तर कशा प्रकारे ते अजून तंदुरुस्त आहेत बघा, याच्यावरून आपण उदाहरण बघू शकतो. तर ही आजी गावापर्यंत खाली चालत जाते, चालत येते.
तर आपण तिच्याकडून थोडक्यात माहिती घेतली आहे, तरी पण अजून काही प्रश्न विचारूया तिला. तर आजी, अजून आता तुमच्या घरी कोण कोण असतात?
आता मी असतो, लेक माझी असती आणि सून असती आणि एक नातू आहे.
हा.
हे माझ्या घरात आहे.
मग ते आता तू आजी अजून काय काय कामं करतेस अजून?
लोटून झाडून काढतो मी घरातलं.
अजून लोटून झाडून काढतेस?
हा, सगळं काढतो.
तर तुम्ही आता बघू शकता आजी काय सांगते ते. हे गुरांचं जे शेण असतं ते पूर्ण वाडा लोटते. अजूनपर्यंत ही कामं थोडीफार ती तिच्याने होईल तेवढं ती कामं अजूनपर्यंत करत राहते. म्हणजे याच्यावरून आपण समजायला पाहिजे की अजूनही पहिल्यातली माणसं कशा प्रकारे कष्ट करतात, रिकामी वेळ अजिबात बसत नाहीत आणि जे आपल्याला होईल तेवढं ती कामं करत राहतात.
होय, करतो मी.
तर आजी, माझ्याबद्दल तू काय सांगू शकतेस?
अरे, तू माझ्या वाडे वडील तुझा सगळा चांगलं आहे. माझ्या संग तिथं तिथंच त्यांच्या संगच जायचो मी तिथे आणि ते खोत आमचं होते. मग ते सगळं तिथंच, कारण त्याच्याबद्दल तुझं सगळं चांगलं वय.
तर आपण आजीला असं म्हणायचं आहे की जे आमचे वाडवडील आजे पणजे होते ना, तर त्यांच्यापासूनचे चांगले संबंध, म्हणजे व्यवहार चांगले, बोलणं चालणं त्यांचं असायचं नेहमी. काही कामधंद्यात ते एकमेकांना मदत करायचे. तेव्हापासूनचं जे म्हणजे माणुसकी होती ती अजूनपर्यंत तुझ्यामध्ये आहे असं तिला म्हणायचं आहे. तर आणखी माझ्याबद्दल काय सांगू शकतेस?
अरे, तू चांगला आहेस बाया, मी म्हणतोच चांगला, त्याला चांगलाच म्हणतो. मला कवा तरी नेतो गाडीनी, कुठे तरी नेतो, ह्यो माझा चांगलाच आहे मी म्हणतो आणि म्हणणारच अजून आणि मेलो तरी म्हणणार.
तर बघा, हे आजीचं म्हणजे विचार कसले किती चांगले आहेत. कारण का माझी स्वतःची रिक्षा आहे आणि तर ही आजी कधी खाली आली तर मी तिला कुठेही रिक्षाने घेऊन जातो. तर तिला माहितीच आहे. पण तिचे विचारही किती चांगले आहेत तुम्ही बघू शकता.
एवढंच.
तर आजी, तू आता आम्हाला थोडक्यात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तर तुला असंच उदंड आयुष्य लाभो आणि अशीच चांगली तंदुरुस्त राहा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तर मित्रांनो, असे व्हिडिओ आवडले असेल तर तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, कारण तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तोपर्यंत धन्यवाद. आणि हो मित्रांनो, आनंदी राहा, सुखी राहा आणि काळजी घ्या.